जय शिवराय भावा. जर तुला 12वीला 10वीला कमी मार्क्स आहेत, 60पेक्षा कमी आहेत आणि तुला वाटतंय की पुढं ITमध्ये मला एंट्री घेता येणार नाही, तर ही तुझी गलतफहमी आहे. कारण 60पेक्षा जरी कमी मार्क असतील तुला, ओके भावा किंवा ताई, तुला जर कमी असतील मार्क्स, टेन्शन घ्यायचं नाही. कारण 60चा क्रायटेरिया काही कंपन्यांना आहे, ओके, मी मान्य करतो. पण आत्ता खूप साऱ्या कंपन्या 60चा क्रायटेरिया बघतच नाहीत. बघतायत काय माहिती आहे? स्किल्स आणि तुमचं नॉलेज, तुमचं डेडिकेशन, तुमचं हार्डवर्क ते बघितलं जातं, तुमचे प्रोजेक्ट्स बघितले जातात, तुमचं नॉलेज बघितलं जातं. बाकी मार्क्सला काही व्हॅल्यू नाही आहे, लक्षात घ्या. तुमचे कमी मार्क्स असतील तर काही कंपन्यांच्या क्रायटेरियामध्ये तुम्ही नाही बसाल, ठीक आहे, ते फिल्टर आउट करत असतील मार्क्सनुसार. बट मोस्ट ऑफ the अशा कंपन्या आहेत जिथं मार्क्सला डिमांड नाही आहे. Demand is for only knowledge. आणि माझे एक मित्राचं पण एक्झाम्पल देतो, 12वीला 48%, आता NEC सारख्या कंपनीमध्ये काम करतोय. म्हणजे मार्क्स आर फक्त बाई ठीक आहे, डिग्री पुरते मर्यादित होते, पण आता पुढं नॉलेज स्किलला डिमांड असणार आहे. त्यामुळे फोकस त्याच्यावरती कर. उगाच कुणी सांगितलं नाही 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 तुझं काहीच होणार नाही, मार्क्स कमी आहेत, याच्यामध्ये राहायचं नाही. याच्यावरती पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ यूट्यूबवरती मी बनवला आहे. लिंक पाहिजे भावा, जय शिवराय कमेंट कर, लगेच लिंक सोडतो. म्हणजे तुझं टेन्शन दूरच होऊन जाईल सगळं. फॉलो कर मला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नॉलेजसाठी. जय जिजाऊ, जय शिवराय.